पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, अगोदर सर्वांचे खूप खूप अभिनंदन की दहावीमध्ये आपण एक घवघवीत यश प्राप्त केलेलं आहे. मी मूळचा परभणीचा, इथं येऊन 5 वर्ष झाले आणि सर्वांना प्रश्न पडतो तसा मलाही पडला होता की शाळा कुठली निवडावी आणि क्लासेस कुठले घ्यावे. शाळा तर चांगली भेटली, परंतु मुलांना काही डाऊट येत आहे हे लक्षात आल्यानंतर क्लासेसचा शोध सुरू झाला की क्लास कुठं करायला हवे. जवळच एकाच्या सजेशनना मी क्लास पण लावले होते आणि काही दिवसानंतर मुलींना विचारलं की कसं आहे, तर त्या घरी येऊन मला सांगायचे की सर आमच्या समोरच नाश्ता करायला बसतात, तिथे समोरच ज्यूस पितात. मला असं जर वातावरण असेल तर ते शिकवणार काय? आणि असं वाटलं की कुठंतरी चूक होते, आपण चुकीचा क्लास निवडलेला आहे. त्यानंतर तो क्लास बंद केला आणि औटी सरांचा फोन आला की आम्ही असे असे क्लासेस घेत आहोत. सुरुवात होती क्लासेसची आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्यात आम्ही परभणीला जातो, त्यामुळे सरांनी सांगितलं की हा क्लास तुम्ही ऑनलाईन सुद्धा करू शकता. ऑनलाईन मी मुलीसोबत स्वतः पण क्लास केला आणि त्यावेळेस लक्षात आलं की सरांचा जो मॅथवरचं प्रभुत्व आहे ते खूप अतिशय चांगल्या प्रकारचं आहे आणि इथे क्लास करायला हरकत नाही. तेव्हापासून मुलगी, माझ्या दोन मुली आहेत. आता निकिता दहावीमध्ये 87% मार्क पडलेले आहेत आणि छोटी मुलगी नववीला आहे. दोन्ही पण औटी सरांकडे आहेत. औटी सर म्हणजे फक्त अकॅडमिकच पाहतात असं नाही, परंतु विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा या उद्देशाने वेगवेगळे सेमिनार घेत असतात. ते फक्त मुलांना शिकवतात असं नाही, ते पॅरेंट्सला पण शिकवतात. आता जो सेमिनार झालेला आहे सोमानी सरांचा, त्यांच्या थ्रू पॅरेंट्सला पण शिकवलेला आहे. असा हा औटी अकॅडमीचा जो प्रवास आहे तो उत्तरोत्तर चांगला होत जावो यासाठी त्यांना शुभेच्छा व मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
Thank you sir. यानंतर सोमानी सरांना मी विनंती.